नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सगळ्यात पौष्टिक आणि औषधी अशी कंटोळ्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी. तर ही भाजी आहे ना एकदम साधी सोपी पद्धतीने बनवली जाते, जास्तही मसाले किंवा काही वापरायची गरज लागत नाही. आणि ही भाजी आहे ना वर्षातून एकदाच येते, तीही पावसाळ्यात. ही भाजी प्रत्येकाने एकदा तरी खाल्ली पाहिजे, कारण भरपूर पौष्टिक आणि औषधी असे गुणधर्म असलेली ही कंटोळ्याची भाजी आहे. तर तुमच्या इकडे याला काय म्हणतात ना नक्की सांगा. कोणी करटुले म्हणते, कोणी कंटोळे म्हणते, तुम्ही काय बोलता ना नक्कीच सांगा. आणि ही भाजी फक्त पावसाळ्यात येते आणि बरेचसे असे औषधी गुणधर्म या भाजीमध्ये असतात. या भाजीमध्ये प्रोटीन आणि अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात असल्यामुळं शरीरासाठी एकदमच फायदेकारक आहे. तर इथं मी ना ही भाजी बनवण्यासाठी 250 ग्राम प्रमाणामध्ये हे कंटोळे घेतलेले आहेत. तर घेतानाच ना थोडेसे असे कवळे बघून आणि छोटाले बघून घ्यायचे, म्हणजे आपल्याला अजिबात हे निबार लागत नाहीत. आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी याला स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले आणि मग आपल्याला याला कट करून घ्यायचे. तर कट करताना याला अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये कट करायचे. जर हे कवळे असेल ना तर यातल्या बिया काढायची अजिबात गरज लागत नाही, पण जर कणीभर असतील तर मात्र यातल्या बिया काढून टाकायच्या. पण आता हे सध्या कवळं आहे त्यामुळे मी याच्यातली बी काढलेली नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम सहज हे कट होतं आहे. आणि जर समज कंटोळ निबार असेल किंवा लाल कलरचा असेल तर याच्यामधल्या बिया मात्र आपल्याला काढून टाकायच्यात. तर बघू शकता हे कंटोळ थोडंसं ना निबार वाटते मला, थोडंसं कडक वाटते, त्यामुळं अशा पद्धतीने यातले बी मी काढून घेणार आहे. तर बिया काढून अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. तर तुम्ही याला गोल आकारात कट केलं तरीसुद्धा चालू शकते, पण मी अशा आकारामध्ये कट करून घेऊ राहिलेले आहे. सगळं कंटोळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता पावसाळा चालू आहे त्यामुळं कुठल्याही भाजीपाल्याच्या दुकानामध्ये एकदम सहज हे भेटले जातात आणि सहज भेटले तर नक्कीच घ्या, कारण वर्षभर ही भाजी येत नाही, फक्त पावसाळ्यातच येते वर्षातून एकदा आणि भरपूर असे गुणधर्म आहे, त्यामुळे एकदा तरी ही भाजी नक्कीच खा. तर अशा पद्धतीने सगळे मी हे कंटोळे कट करून घेतलेले आहेत. आता लगेचच आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर भाजी बनवण्यासाठी ना मी इथं गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल किंवा तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त तेल टाकून घ्यायचे. त्याच्यामध्ये लगेच अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे छान तडतडले की लगेच 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने ठेचून घेतल्यात, हा सुद्धा लसूण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हलकासा लसूण परतून घेतल्यानंतर लगेच 5 ते 6 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने बारीक कट करून घेतल्यात, त्या हिरव्या मिरच्यासुद्धा टाकून घ्यायच्यात. आणि तुम्ही तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे पूर्णपणे कमी किंवा जास्त करू शकता. आता मिरच्यासुद्धा छान परतलेल्या आहेत. लगेच इथं 2 मिडियम आकाराचे कांदे अशा उभ्या आकारामध्ये मी कट करून घेतलेले आहेत. हे कांदेसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छान असा हा कांदा परतून घ्यायचा आहे. आणि लक्ष ठेवायचं आपल्याला कांदा अजिबात जास्त लालसर रंगाचा करून नाही घ्यायचा, फक्त हलकासा याला आपल्याला 1 ते 2 मिनटं ह्या तेलामध्ये परतून घ्यायचा. जास्त कलर वगैरे अजिबात याचा चेंज करायचा नाही.
आता बघू शकता 2 ते 3 मिनिट झालेले, कांद्याचा अजिबात कलर चेंज झालेला नाही आहे. लगेच आता आपण हे कट करून घेतलेले कंटोळे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि हे कंटोळेसुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असे मस्तपैकी याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. सुरुवातीला मिडियम ते फास्टच गॅस ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवरती 2 ते 3 मिनटं फक्त याला व्यवस्थित असं आपल्याला ह्या कांद्याबरोबर परतून घ्यायचे आहेत. अगदी साधी सोपी सिंपल रेसिपी, जास्त याला मसाले वगैरे काही लागत नाही, एकदम झटपट ही भाजी बनवून तयार होते. आता बघू शकता इथं 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार ना मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ टाकल्यानंतरही व्यवस्थित याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे आणि याला आपल्याला झाकण ठेवून याच्यावर झाकण ठेवायचं, गॅस कमी ठेवायचा, कमी गॅसवरती हलकेसे ना हे शिजूस्तवर आपल्याला असं याला झाकण ठेवायचं आहे. तर 80 ते 90% याला आपल्याला शिजवून घ्यायचं. तर मी इथं झाकण ठेवून घेते आणि आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता 5 ते 10 मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण मी काढून घेतलेले आहे आणि हे कंटोळे आपले हलकेसे असे शिजलेले आहेत, जास्तही काळे नाही झालेले पण हलकेसे असे शिजलेले आहेत. आता अशा पद्धतीने जर उलथाणीने आपण कट करून पाहायचं याला, तर एकदम सहज हे कट होतात, जास्त जोर नाही लागत, एकदम सहज कट होतात, म्हणजे व्यवस्थित असे शिजलेले आहेत. अगदी थोडेसे बाकी आहे. आता लगेच याच्यामध्ये आपले मसाले टाकून घ्यायचे. तर इथं मी छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धना पावडर अशा पद्धतीचे मसाले टाकले, जास्तही मसाले टाकलेले नाही आहे. आता हे मसाले टाकल्याबरोबर व्यवस्थित हे मसाल्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करायचे आणि परत याच्यावरती झाकण ठेवायचे आणि अगदी 2 ते 3 मिनिटाचे वाफ काढून घ्यायचे, म्हणजे मसाले व्यवस्थित शिजतात आणि कच्च्यासारखे लागत नाहीत. त्यामुळे झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आणखी याला शिजवून घ्यायचे. आता 2 ते 3 मिनटानंतर झाकण काढून बघायचे तर बघू शकता मस्त अशा छान आपले कंटोळही शिजलेले आहेत आणि दिसायलाही किती छान ही भाजी दिसू राहिली तुम्ही बघू शकता. आणि एकदम अशा सिंपल पद्धतीने केलं ना चवीला एकदम छान होते आणि एकदम बघताच तोंडाला पाणी एवढी छान ही भाजी आपली बनवून तयार होते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्कीच बनवून बघा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खाऊ शकतात, एकदम छान चवीला लागते आणि मेन म्हणजे भरपूर ही पौष्टिक भाजी आहे. नक्की एकदा तरी तुम्ही बनवून बघा आणि कशी वाटली ना रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवरती नवीन असताना तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकामध्ये सुद्धा शेअर करा आणि नक्की अशा पद्धतीची पौष्टिक भरपूर अशा औषधी गुणधर्म असलेली भाजी नक्कीच बनवून बघा आणि कशी वाटली नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.